ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाला शनिवारी 28 डिसेंबर रोजी राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात 27 ते 29 डिसेंबर या कालावधीत होत असलेल्या महाअधिवेशनाला मुख्यमंत्री फडणवीस प्रथमच ठाण्यात येत आहेत, अशी माहिती ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा संयुक्त उपक्रम असलेले हे महाअधिवेशन व प्रदर्शन ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात होणार असून या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आदींसह राज्यांचे सरकार आयुक्त आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या महाअधिवेशनात गृहनिर्माण संस्थांचे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या व अर्थसहाय्य यासह पाळीव श्वान व प्राण्याविषयी नियमावली आणि सहकार कायद्यात बदल, सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या तसेच अडचणीवर मार्गदर्शन करून त्या संदर्भात ठराव करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचे सीताराम राणे यांनी सांगितले. या 3 दिवसीय महाअधिवेशनात सहकारी गृहनिर्माण संस्थांचे 30,000 प्रतिनिधी उपस्थित दर्शवणार आहे असल्याचा दावा सीताराम राणे यांनी केला आहे.
सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे हे सगळे आपलेच आहे. आता सरकार आपलं आहे म्हणजे सगळेच आपले आहेत. आणि गृहनिर्माण मंत्रीपद पहिल्यांदाच ठाण्याला मिळालेलं आहे. जसं मुख्यमंत्रीपद काही कित्येक वर्षानंतर ठाण्याला मिळालं होतं, तसं ठाण्याला मिळालेलं आहे आव्हाड साहेबांच्या नंतरचं. तर ह्याचा चांगला उपयोग ठाणे शहराच्या विकासासाठी, गृहनिर्माण संस्थांच्या फायद्यासाठी आणि रिडेव्हलपमेंटसाठी सगळ्यांसाठी आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यांकडे आपलं जे मत आहे, मागण्या आहेत, त्या आपण मांडणार आहोत चांगल्या प्रकारे आणि त्या मंजूर करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. हा वाद मोठ्या प्रमाणात आहे. क्लस्टर ठाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जिथे कंजस्टेड एरिया आहे किंवा झोपडपट्टी आहे किंवा अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, त्या ठिकाणी क्लस्टर जाहीर केलेला आहे. मात्र काही वेळा असं झालं जिथे स्लम SRA पण डिक्लेअर केलेला आहे आणि क्लस्टर पण डिक्लेअर झालेला आहे आणि बऱ्याच संस्थांनी त्याचा विरोधही केलेला आहे. हा सगळा विषय आपण दोन्ही गृहनिर्माण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या समवेत चर्चा करून सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आतापर्यंत आपल्याकडे 2,500 गृहनिर्माण संस्थांनी नोंदणी केलेली आहे.